भारत माता की वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. व्यासपीठावरील आमचे आदरणीय, ज्यांच्यासाठी आपण सगळेजण इथे एकत्र जमलोय, ते आमचे मावळ लोकसभाचे आमचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमच्या आदरणीय मार्गदर्शिका, आमच्या महाराष्ट्राच्या नेत्या आमच्या चित्राताई, आमच्या मावळचे आमचे बाळाभाऊ बेगडे, त्याचप्रमाणे सर्व व्यासपीठ, महायुतीचं पूर्ण व्यासपीठ आणि समोर बसलेले आमचे सर्व श्रीरंग आप्पा बारणेंवर प्रेम करणारे आमचे सगळी लोक. आज भाषण सगळ्यांचीच ऐकताय तुम्ही, मला भाषण करायचंच नाही आहे इथे. मुळात 70 वर्षाचा फरक आणि 10 वर्षाचा फरक मला वाटतं आता लहान लहान मुलं सुद्धा सांगायला लागली आहेत, कारण त्यामुळे आपल्याला सगळ्यांना कळून चुकलंय की महाराष्ट्रामध्ये महायुतीचे कमीत कमी 45च्या वरती आपले उमेदवार इथे 100% येणार आहेत. आज जर पाहिलं तर महिलांचा आदर आणि महिलांचा सत्कार करणारा एकमेव पक्ष, ज्या पद्धतीने मोदीजी आम्हाला नारी शक्ती वंदन म्हणून पूर्ण नारी जमातीला आमच्या प्रत्येकाला वंदन करून ज्या पद्धतीने आमच्यासाठी समाजामध्ये सुरक्षितता, आमच्यासाठी अर्थसहाय्य, आमच्यासाठी पायावर उभं राहण्यासाठी ज्या पद्धतीने काम करतायत, त्यामुळे जर बंधून तुम्ही पाहिलं तर 50% आरक्षणाप्रमाणे आमच्या 50% महिला वर्ग इथे बसलाय. आज मी एवढंच म्हणेन ताई, मी एवढंच बोलायला इथे उभी राहिली आहे की आम्ही नेहमी वसे घेतो. प्रत्येक जण आम्ही कधीतरी शुक्रवारची आमच्या देवीची उपासना करतो, कधीतरी आम्ही वेगळ्या देवताची उपासना करतो, पण त्यावेळेला आम्ही शेवटचं एक वाक्य उमाताई म्हणतो, उतरणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. त्याचप्रमाणे चित्राताई, आपण महिलांनी जो वसा घेतलाय, ह्या पिंपरी चिंचवडच्या जेवढ्या महिलांनी वसा घेतलाय तो वसा अजिबात टाकणार नाही. आणि आप्पा, आत्तापासून तुम्हाला कळेल की हा महिला मोर्चा नव्हे तर महिला पूर्ण युनिटी कुठल्या पद्धतीने घराघरामध्ये काम करते. आणि ज्या दिवशी 4 जून येईल त्या दिवशी आलेला जो आकडा असेल त्यामधलं 60 ते 70% मतदान हे आमच्या महिला वर्गाचं असणार आहे, एवढी इथे ग्वाही देते. आणि तुम्हा सर्व महिला वर्गांनी आत्ता ज्या पद्धतीने काम करताय तसंच काम एकमेकीने कुठलाही पक्ष हातात न धरता एकमेकींचे हात बळकट करून एकमेकीने वॉर्डा वॉर्डामध्ये, प्रभागामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये चुलीपर्यंत जायचंय. आणि ही उसंत 13 तारखेच्या 5 5:30 वाजेपर्यंत घ्यायची नाही, एवढं तुम्हाला विनंती करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.